शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही पाच ते सात रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये बघू शकता, मेथी ही पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पाच ते सहा रुपये पेंडी याप्रमाणे. चांगला माल हा पाच ते सहा रुपयापर्यंत, तर हलका माल हा पाचच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीर सुद्धा सहा ते सात रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सहाशे ते सातशे रुपये शेकडा याप्रमाणे कोथिंबीर आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही सहाशे ते सातशे रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर पालक बघू शकता, पालक हा पाच ते आठ रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता, पाच ते आठ रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, वाटाणा हा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर का काळा घेवडा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
साठ ते सत्तर, साठ ते सत्तर,
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये
पस्तीस ते पंचेचाळीस,
काळा घेवडा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पावटा बघू शकता, पावटा हा पस्तीस ते चाळीस या किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे.
कोबी वीस ते वीस ते पंचवीस,
मित्रांनो, हे सर्व दहा किलोच्या पुढचे भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर कोबी बघू शकता, कोबी हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे.
गाजर पंधरा ते पंचवीस,
त्याचबरोबर दिल्ली गाजर, दिल्ली गाजर हे पंधरा ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर पंधरा ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे.
पंधरा ते वीस,
त्याचबरोबर नवीन बटाटा बघू शकता, नवीन बटाटा हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
पंधरा ते वीस.
अशा क्वालिटीमध्ये नवीन बटाटा बघू शकता, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर राजमा बघू शकता, राजमा हा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या या क्वालिटीमध्ये राजमा हा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो आलं बघू शकता, आलं या ठिकाणी चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा तीन वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये आलं, म्हणजे तीन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, चाळीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, लसणाचे दर सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लसूण हा एकशे वीस पासून ते एकशे साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये लसूण बघू शकता एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे तीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे चाळीस रुपये किलो याप्रमाणे आणि अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा एकशे साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चार वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये लसूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, शापू बघू शकता. शापू या ठिकाणी आठशे ते हजार रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शापू हा आठशे पासून ते हजार रुपयांपर्यंत शेकडा याप्रमाणे शापू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
मग पाच घ्यायचे असले चाळीस.
त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
तर सगळ्याला दहा दहा किलो एखाद्या उचलून
हे बघू शकता, घेवडा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, फ्लावरचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. फ्लावर बघू शकता तुम्ही, फ्लावर हा शंभर पासून ते दोनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा दोनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता.
शंभर ते दीडशे रुपये.
हम्म.
भेंडी
कसे? चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे भेंडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडी चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा तीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर टोमॅटो बघू शकता. टोमॅटो सहाशे ते सातशे रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला टोमॅटो पाहायला मिळतोय.
सहाशे ते सातशे.
अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता, सहाशे ते सातशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे टोमॅटो आपल्याला पाहायला मिळतोय.
एवढा काढला एवढा एवढा वीस रुपये.
वीस रुपये, वीस पंचवीस. त्याचबरोबर बीट बघू शकता. बीट कसं आहे?
पंचवीस.
अशा क्वालिटीमध्ये बीट हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे बीट आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता, चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
पावटा चाळीस.
त्याचबरोबर वांग
वीस ते तीस. हा वांग पार झाले. एकाना वीस रुपये वांग.
या क्वालिटीमध्ये वांग वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता,
दोडका तीस ते चाळीस. वीस ते तीस.
या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, वीस वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे.
गिरायकाला जिमनी घ्यायच्या.
तर हलका माल हा पंधरा रुपये किलो पासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता, शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये पुणेरी गवार ही शंभर ते एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे.
चॅनलचं नाव काय आहे?
त्याचबरोबर मित्रांनो चाकवत भाजी बघू शकता. चाकवत भाजी आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चाकवत बघू शकता, आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, सतरा ते एकवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय. बट या क्वालिटीमध्ये बटाटा हा सतरा ते एकवीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला हिरवी मिरची या ठिकाणी पाहायला मिळते. हिरवी मिरची बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची आपल्याला पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शेवगा बघू शकता, शेवगा हा दोनशे पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये शेवगा हा दोनशे पन्नास रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता, चवळी ही तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये चवळी ही तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो गाजर बघू शकता, गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो भोपळा बघू शकता, भोपळा या ठिकाणी शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. दहा किलोची बॅग ही शंभर ते दीडशे रुपयांना, चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा हा शंभर ते दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. हो, कसली होईल व्हरायटी कुठली?
आपल्याला नाही माहिती यातलं.
चमेली बोरं ही तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे बोर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर किन्नू हा संत्रा बघू शकता तुम्ही, सहाशे रुपयांना बॉक्स याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
आला ना.
दहा किलोचा बॉक्स हा सहाशे रुपयांना याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता, आवळा हा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आवळा साठ ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर लिंबू बघू शकता, लिंबू वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. लिंबाचे दर हे वीस ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. चांगला माल हा वीस ते पंचवीस, तर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता, शिमला मिरची हे पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरची हे पन्नास ते पंचावन्न रुपये किलो याप्रमाणे. तर मित्रांनो हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.